आलो आता आम्ही इथे शॉपमध्ये, ओलं होत आलोय. मस्त पावसाची रिमझिम चालू झालेली आहे. आभाळ असं मस्त भरून आलेलं आहे, काळभोर झालंय आणि वातावरण पण अगदी छान असं मस्त फ्रेश फ्रेश वाटतंय ना. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज आहे अक्षय तृतीया. सकाळचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आला असेल, तुम्ही बघितला पण असेल. आता दुपारी मी व्हिडिओला सुरुवात केली आहे. जवळपास आता वाजले आहे पावणे चार वाजत आलेले आणि मी सकाळी माहेरी गेली होती, तर तिथे जेवण केल्यानंतर बराच वेळ माझा तिथे गेला, कारण मला व्हिडिओ एडिट करायचा होता, अपलोडला लावायचा होता, त्यामुळे मग मी ते काम केलं. आणि तुम्ही बघताय पाऊस, पावसाच्या आवाजामुळे जरा मोठ्याने बोलते तुमच्याशी, कारण पावसाचे रिमझिम चालू झालेली आहे. तर वारं पण आहे, म्हणजे असं वादळ पण सुटलेलं आहे. तापलेल्या मातीवरती जेव्हा पावसाचे थेंब पडतात ना, त्यातून जो सुगंध येतो ना, तो मला अतिशय आवडतो. खरंच भारी वाटतं ना. आणि खरं सांगते, खूप म्हणजे खूप गरमीचं वातावरण होतं आमच्याकडे, खूप गरम होत होतं, पण हा पाऊस आल्यामुळे ना जर आता थंडगार वातावरण होईल आणि भारी वाटतंय. आता तरी सध्या मी एकटीच आहे घरात, कारण राहुल आणि राहुलचे पप्पा गेले शेतात, कांदे झाकायचे होते ना. आता बिचाऱ्यांची काय हालत असेल माहीत नाही, कारण अर्धा तास झालाय त्यांना जाऊन, कांदे पण झाकले गेले असेल, पण ते अटकले असेल रस्त्यात, कारण पाऊस सुरू झाला ना, त्यांना यायला जमत नसेल घरी. त्यामुळे मी थोडी पायरीवरती आलेली आहे, थोडी पावसाची रिमझिम मला लागते, जरा मस्त वाटतंय ना, असं छान वाटतंय. <laughs> तुम्ही म्हणाल लहान मुलीसारखी पावसामध्ये उभी राहते, पण मला पाऊस भयंकर अतिशय आवडतो खूप. म्हणजे तिन्ही ऋतूमध्ये मला ना पावसाळा जास्त आवडतो आणि मे महिन्यामध्ये तर पाऊस पडतोच, एकदा दोनदा तरी पाऊस पडतो आणि खरंच भारी वाटतं. पण आता लाईट गेलाय, घरात अंधारच अंधार. आमच्याकडे ठरलेलं आहे, पाऊस आला की लाईट बंद करतात, लगेच बंद करतात. काय पडलं, कसला आवाज आला काही कळालं नाही. इतकं वारं सुटलेलं आहे ना बाहेर, माझं तोरण पण निसटलं. हे बघा, पावसाचे थेंब असे आतमध्ये घरात येत आहे पूर्ण. हवा खूप सुटलेली, तिकडे झाडं दिसत असेल तुम्हाला. खूप म्हणजे खूप जोराचा पाऊस आलेला आहे आणि हवा आहे ना, हवेमुळे आतमध्ये घरात येतोय पाऊस.
दरवाजा लावू नाही शकत मी, कारण खूप अंधार होईल ना, त्यामुळे. परत माझं तोरण खाली आलंय. चला आता बसते इथं. खूप ढग गरजत आहे, ढगांचा अधूनमधून खूप आवाज येतोय आणि पाऊस पण बऱ्यापैकी जोरात आलेला आहे. मिस्टर आणि राहुल दोघे पण अटकले असतील आता शेतामध्येच. पाऊस गेल्यावरतीच घरी येतील. खरं तर मला आणि राहुलला जायचं होतं मला ज्वेलर्सकडे. मला आहे ना माझ्या नाकातली मुरणी घ्यायची होती, म्हणजे मुरणी आहे माझी सोन्याची केलेली होती मी, पण ती तुटली. तर मी विचार केला की अक्षय तृतीयाच्या दिवशीच आपण चेंज करून घेऊ, म्हणजे काहीतरी सोनं खरेदी करणं चांगलं राहतं ना, त्यामुळे. तर मी थांबले होते, जायचं होतं मार्केटमध्ये, पण बघू आता पाऊस गेल्यानंतर जमलं तर जाईल मी. सर्व पाणी माझ्या दरवाजात येतंय. हे बघा सगळंच पाणी इथे आलेलं आहे दरवाजात. बऱ्यापैकी जोरात पाऊस आलेला आहे. मग थांबायचं ना, थोडासा पाऊस कमी झाल्यावर यायचं ना मग.
थांबलो होतो तिकडं, पाऊस थांबेल होता,
मळ्यात पाऊस नव्हता.
नाही
फक्त रस्त्याने पाऊस होता, मळ्यात पाऊस
मळ्यात थोडाच होता बरोबर रस्त्याने पाऊस होता.
ए राहुल, अरे डोक्यावर पाणी घेतोय का तू? तर आंघोळच करून आलाय.
गरम गरम आहे.
बापरे किती विजा चमकू राहिलाय. दोघंचे दोघे पण पूर्ण ओले चिंब होऊन आलेले पाण्यामध्ये, पावसामध्ये.
लाईट गेली का?
लाईट गेली ना रे. मला व्हिडिओ अपलोड केला होता मी, आवाज खराब झाला होता व्हिडिओमध्ये, परत मी तो डिलीट केला आणि परत
आवाज आवाज खराब म्हणजे
ते व्हॉइसवर सरकलं होतं माझ्याकडून. परत ते हे वीज किती मोठी चमकली, बापरे.
डिलेट डिलेट केला का?
थांब मी टॉवेल आणते, ओले येशाल घरात, घर सर्व करशाल खराब. धरा धरा. पावसाची रिमझिम काही बंद व्हायचं नाव घेत नाहीये. आम्ही बराच वेळ वाट बघितली, पण आता आम्ही चाललोय ज्वेलर्सकडे, कारण पाच साडेपाच वाजत आलेले.
अरे बाहेर
काय बाय बाय. बापरे, लाईट डायरेक्ट बाहेर राहिली. आता होईल का चालू?
चार्जिंग मग नाही म्हणता नाही पाहिजे.
अरे पूर्ण पाण्याने भिजलंय ते, नाही व्हायचं, झालं खराब.
हम्म. का बरं नाही होणार?
कधी ठेवलं होतं तू?
सकाळी म्हटलं चार्जिंग होईल.
नाही का नाही का मी वल्लवर राहिलो.
जाऊ दे चल. हा हा आले आले मी. चला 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 चला. आलो आता आम्ही इथे शॉपमध्ये, ओलं होत आलोय. खूप छान छान मस्त नाकातल्या मुरणी पण बघते इथे मी, डायमंडवाली. हे आहे का?
पाऊस खूप जोराचा होता ना, पावसामुळे सोनाराच्या दुकानामध्ये काही एवढी फारशी गर्दी नव्हती. नंतर पाऊस गेल्यानंतर बरीच गर्दी झाली होती. आता मी माझ्यासाठी ना एक मुरणी चॉईस केली होती नाकातली, तर मला आवडली होती, तुम्हाला दाखवतेच मी. बऱ्याच दिवसांपासून नाकामध्ये माझ्या मुरणीच नव्हती, तर ह्या दोन मी चॉईस केलेल्या होत्या, यातली ही मी घेतली, तर ही आवडली मला. त्यानंतर मग मी काही इयरिंग्स बघितल्या, तर मिस्टर बोलले की कानातले पण बघून घे, तर इथं मी आली. तर इथं बऱ्याच प्रकारच्या इयरिंग्स होत्या, तर मला आहे ना ही आवडली, मी कानामध्ये घातली आहे ना, पण ती रेग्युलर वापरायच्या दृष्टीने ना जरा नाजूक होती, कारण साखळ्या खूप नाजूक होत्या त्याच्या, पण मला अशी पण आवडतात, त्यामुळे मग मी ती काही घेतली नाही, ती पुन्हा दिली. घालून बघितल्यानंतर मला छान वाटत होत्या, पण साखळ्या कधी पण तुटू शकत होत्या, त्यामुळे मग म्हटलं नको, कारण ते काही मी रोज काढघाल करणार नाही. एकदा कानामध्ये घातले की घातले, रात्री झोपताना पण मग काढायचे नाही. तसे मी डायमंडचे वगैरे घालते ना, जे नकली असतात ते मी रोज संध्याकाळी झोपताना काढते, कारण ते मागून कानाला टोचतात. पण सोन्याचे काही मी काढत नाही, ते एकदा घातले की घातले, त्यामुळे मग म्हटलं नको हे साखळ्यांचे. मग मी ह्या डिझाईनमध्ये बघितले तर हे मला जरा आवडले, म्हणजे जरा दिसायला पण स्टायलिश होते आणि मजबूत होते चांगले, तर मग हे चॉईस केले मी. त्यानंतर छोटेवाले गंठन बघितले मी, मंगळसूत्र, तर मला खूप आवडले, म्हणजे व्हरायटीज खूप भारी भारी होत्या ना, तर म्हटलं एक घालून बघू. घेतलं नाही पण मी असंच ट्राय केलं, मला तर खूप भारी दिसत होतं. मागे एका ताईने मला अशीच कमेंट केली होती की तुमच्याकडे सोन्याचे मंगळसूत्र दागिने नाही का, तुम्ही कायम नकलीच घालतात. माझ्याकडे पाच तोळ्याचं गंठन होतं मोठं, पण त्यावेळेस मला काही अडचण आली, त्यामुळे मी ते मोडलं, कारण मुलांचं शिक्षण महत्त्वाचं होतं, त्यावेळेस मला सोनं नाही. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती आज मी इथे सोनं खरेदी करायला आलेली आहे. हे शॉप सिन्नरमध्येच आहे, महावीर ज्वेलर्स ना, महावीर ज्वेलर्समध्येच आम्ही मागच्या वेळेस अंगठी करायला आलो होतो, त्या शॉपमध्ये मी आली आहे आणि इयरिंग्स घेतले रेग्युलर वापरण्यासाठी आणि नाकातली मोठी घेतली. दाखवेल तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते <laughs> कोणत्या घेतल्या. अंशू पाऊस गेला,
हे काय पावसाने धुमाकूळ घातली. येडे
मस्त वाटतंय ना, पण पाऊस गेल्यानंतर झाल्यानंतर भारी वाटलं ना. धर
साकळ्या पाहिजे ना ग माझ्या.
तू येणार होती ना.
मला यायचं होतं.
कानातले घेतले,
तू मुरणी तर लय मोठी घेईल दिसती मला.
मला माहितीच होत, माझी आई मला आधीच म्हणे मोठी मुरणी घेऊ नको, अगं माझा चेहरा मोठा आहे,
आवडलं नाही का?
छान आहे पण डिझाईन
पण छान आहे ना, मस्त आहे डिझाईन. कशी आहे जया मुरणी? पहिली दिली आणि ही घेतली काही पैसे टाकून, हजार रुपये टाकले विचार, आणि हे आले किती अठराशे रुपये सांगितले मला या मुरणीचे.
मोठी. इकडं मोठ्या
पण छान दिसतोय आता माझा चेहरा.
एक क्रिकेट पाहत बसले एवढे.
आमची चिल्लर पार्टी काय करते, चिल्लर पार्टी बाहेर क्रिकेट बघताय. हा अगं आमच्याकडे लाईटीच नाही, लाईटीच आल्या नाही, कधीच्या लाईटी गेलेल्या आहे, पाऊस गेला पण लाईट काय आलेली नाही. ए बाहेर आहे ना, हिला म्हण ना,
हे बाई, लय गाळाचे पाय उठून राहिले.
ए बाहेरच बस मम्मी, चेअर घेते मी.
बसा बसा.
ती खुर्ची दे.
नाही आमचे बारीक.
छान आहे, थोडं स्टँडर्ड आहे पण छान आहे.
तिचे थोडे जाड आहे. अगं तेवढे जाड नव्हते ना, मला तिला म्हणत होते मी थोडे जाड दाखवा.
असे नव्हते म्हणत का मी?
मग अगं रेग्युलर वापरायला घेते मी. मग वरचं टॉप्स आहे ना ते होतं चांगलं, जाडजूड होतं, ते टिकाऊ होतं. पण त्या खालच्या साखळ्या आहे ना त्या झोपात तुटल्या असत्या. तर मी काय रोज काढणार घालणार नाही, एकदा घातले का घातले.
नाही त्या खा
फक्त काही लग्न वगैरे असल्यावर मग दुसरे चेंज करतानाच काढील ना. आता हे मोठे मोठे रोज
पाय बरं कसे बसते खिडकी ती एक बाबू एक करती तर लाग लागतं का तुला पाकिट?
काय
ते तुला लागत.
तर हे बघा अशा प्रकारे हे माझ्या कानामध्ये दिसत आहे. त्याला छोटेसे खाली लटकन पण आहे आणि रेग्युलर वापरण्याच्या दृष्टीने एवढ्याच साईजचे मला जरा बरे वाटले. तर अशा प्रकारे डिझाईन आहे याची, जवळून दाखवते तुम्हाला. त्यानंतर मग मी बराच वेळ माहेरी होती, एक दोन तास. तर इथेच ओट्यावरती आम्ही बसलेलो होतो, सर्वजण गप्पा मारत होतो. इव्हिनिंगची वेळ झालेली होती ना, पाऊस पडून गेलेला होता, वातावरण पण खूप छान होतं. तू शांत बसत नाही म्हणून ते बघ आतू चटका देईल बरं का तुला.
मी नाही ना बाई, तुझीच दे ना मला, मी कोण करेल.
जया तू चटका देती माझ्या अंशूला, माझ्या पिल्लूला.
नाही मला तुझी टीम दे ना मला.
का ग जया, तू तुला कोणती आतू आवडती सांग?
चार जणांना ये कोण?
जया जया तुला आवडत का बरं? ती चटका देते तुला म्हणून. ए जया तू आमच्या अंशूला चटका नको देऊ. जया तू चटका देते ना अंशूला.
कॅडबरी.
जया तुझी सून होणार आहे अंशू. का ग? आतापासून माझ्या बाचीला चटके देते का काय?
ए का रे?
का? ए, सागर, आतापासूनच तुझी बहीण माझ्या भाचीला चटके देऊ राहिली ना. द्यायची का नाही मग आपली पोर?
अरे
ते पॅन्ट बघा पूर्ण गाळाची झाली पूर्ण.
हं? जाऊ का?
माझी चार्जिंग फक्त राहिली पाच टक्के. मी आता मोबाईल, हा तेच मोबाईलची चार्जिंग, मी आता मोबाईल चार्जिंगला लावते आणि घरी जायचे आता.
तुझे चार्जिंग नाही, तुझ्या मोबाईलची चार्जिंग नाही.
अंशू बाय बाय कर, चल मी जाते.
Bye bye.
अंशूने खूप पटकन बाय बाय केलाय मला.
चल.
Bye bye, tata, good bye, खतम.
जाऊ का मग आता आम्ही?